हळूहळू नामांकित साधू संतही येऊ लागले. त्यांचे मार्गदर्शनाने सर्वांना लाभ होऊ शकेल अशा प्रकारे एकाच ठिकाणी वारंवार समाजात एकत्र आणण्याचे कार्य महाराजांकडून घडले. असणाऱ्या विचारवंतांसमवेत पंडितांसोबत ते नेहमी संपर्क ठेवत व आपल्या भक्तिमार्गाची छाप त्यांच्यावर पडत असत. ही मंडळी आपणासमवेत इतरांना देखील वारीस आणत व त्याची संख्या वाढत असे. हे आता योग्य प्रकारे चालू लागले. कधी कधी सप्ताहामुळे महाराजांना वारीस येता आले नाही तरी मंडळी वारीत का अखंड ठेवत, खंड पडू देत नसत. एकदा अधिक मासानिमित्त गंगागिरी महाराजांनी पुणतांब्यास एक महिन्याचा मोठा नामोत्सव सुरू केला. त्या उत्सवास श्री तुकाराम बाबा खेडलेकर, जे तमाशात गायन करायचे, पण आपल्या इतर मित्रांच्या आग्रहास्तव पुणतांब्याला थांबले. इतरांसमवेत भजन करू लागले. त्यांचे भजन गंगागिरी महाराजांनी ऐकले व त्यांना म्हणाले, बाळ, तू हे नाचगाणे सोडून दे, भजन करत जा. आमच्या येथे राहा. तुझ्या अंगावर जे दागदागिने आहेत त्यापेक्षा भारी किमतीचे दागदागिने तुला देतो. तुकाराम बाबा म्हणाले, मी घर चालवण्यासाठी हे करतो, तुम्ही सांगत असाल तर सोडून देईल. गंगागिरी महाराज म्हणाले, पन्नास अक्षरी करीसी भरे भरी, शेखी तुझे तोंडी तुझ वैरी दया. हा ज्ञानेश्वर महाराजा अभंग घेणार आहे, तो तू पाठ कर. दुसरे दिवशी कीर्तनवेळी चांगदेव महाराज मंदिरासमोर पटांगणावर कीर्तनाला सुरुवात केली. तेव्हा तुकाराम महाराजांनी त्याला उत्तम चाल दिली. गंगागिरी महाराज खुश झाले. ते म्हणाले, तमाशा सोडून माघारी ये. तुकाराम बाबांनी तमाशा सोडून कीर्तनाला सुरुवात केली आणि ते तुकाराम बाबा खेडलेकर झाले. एकदा पुणतांब्याहून कापूस वाळगावकडे जात असताना त्यांच्या पायास नारू झाला. पाय फार दुखू लागला. दोन महिने महाराज आजारी होते. त्या दुखण्यात माटुलठाणचे गोविंद पाटील यांनी फार शुश्रूषा केली. गोविंदराव मोठे पहिलवान होते, त्यामुळे त्यांचा व गंगागिरींचा स्नेह जुनाच होता आणि कुठल्याही माणसाला आपलेसे करून घेण्याची श्रीकृष्णासारखी कला गंगागिरी महाराजांकडे अवगत होती. गोविंद पाटील गंगागिरी महाराजांना स्नान घालत, पाठीवरून नेत, महाराज आजारी असताना अभंग घेत, भजन करीत. त्यावेळी त्यांच्याजवळ नाऊरचे चंद्रभान पाटील, शाहू शेठ माटुलठाणकर, भगवानराव पाटील, सावजी सोना ही मंडळी असत. शके सतराशे ब्याऐंशी साली महंत गंगागिरी महाराजांनी आपल्या वयाच्या शेहेचाळीसाव्या वर्षी प्रथम काशीला गेले.
तेथे त्यांचा बराच प्रवास पायी झाला. तीर्थयात्रेबद्दल त्यांचे मत असे होते की तीर्थयात्रा केल्याने माणसाचे मन विस्तृत व स्वच्छ होते. अशा यात्रांबद्दल ते लोकांना नेहमी प्रोत्साहन देत. गंगागिरी महाराजांच्या सहवासाचा लाभ मिळावा म्हणून यात्रेस त्यांच्यासोबत जाण्यास लोक फार उत्सुक असत. गंगागिरी महाराजांना तर तीर्थयात्रेबद्दल फार आकर्षण वाटे. प्रत्येक तीर्थक्षेत्र महाराजांना जणू स्वतःच्या घराप्रमाणे वाटे. सासूरवाशीण जरी आप्तांच्या भेटीसाठी माहेरी जाण्यास उत्सुक असते, तशीच उत्सुकता, ओढ तीर्थक्षेत्राबद्दल गंगागिरी महाराजांना वाटत असे. त्या ठिकाणी गेल्यावर त्यांच्या मनात अभंग नाचू लागे. मग ते त्या अभंगाला शब्दाची जोड देत. गंगागिरी महाराजांच्या आयुष्यात शके सतराशे त्र्याऐंशी म्हणजे इसवी सन अठराशे एकसष्ट साली एक विस्मयकारक घटना घडली. कापूस वाडगावहून पुरणगावी जात असताना रस्त्यात पागोटेधारी उंचपुरे गृहस्थ भेटले. त्यांचे नाव काळोबा धनगर. त्यांनी सहज महाराजांना विचारले, आपण कुठले, नाव काय? त्यांच्या वयाचा मान राखत महाराज उतरले, बाबा मी कापूस वाडगावचा, मला गंगागीर म्हणतात. या उत्तराने काळोबा धनगराने आपले डोके महाराजांच्या चरणावर टेकवले. महाराजांनी प्रेमाने असे करू नका म्हणून सांगितले. मग त्यांना आलिंगन दिले. त्यानंतर काळोबांनी सांगितले, बरा भेटलास बाबा, देवानेच तुला पाठवले. हा माझ्या जीवाचा ठेवा ज्ञानेश्वरी ग्रंथ तुझ्याकडे देतो, तो तू जतन कर, त्याचे मनन कर. गंगागिरी महाराजांना फार मोठा धनलाभ झाल्याचा आनंद झाला. काळोबांसमवेत ते कापूस वडगावला आले. तेथे काळोबांनी एक घटना सांगितली. काळोबा मूळचे सावखेडचे, जातीने धनगर, तरी विठ्ठलावर निस्सीम भक्ती. पूर्वीच्या काळी पोथ्या हस्तलिखित स्वरूपाच्या असायच्या. त्यापैकी एक हस्तलिखित ज्ञानेश्वरीची प्रत काळोबांकडे होती. त्यावर त्यांचा भारी जीव. पोथीतील ओळण ओळ त्यांनी पाठ केली होती. ह्या ज्ञानेश्वरीवर जीवापाड प्रेम केले. काळोबांचे वृद्धापन जवळ आले होते. आपल्या पश्चात हा ग्रंथ सांभाळून त्याची कदर करणारा कोणीही न दिसल्यामुळे ते काळजीत पडले. मणी वसे ते स्वप्नी दिसे, ह्या म्हणीप्रमाणे त्यांना एक दृष्टांत झाला. हा ग्रंथ तू गंगागिरी बुवा कापूस वाडगावकर यांना दे म्हणून देवाच्या आज्ञेनुसार ते ग्रंथ घेऊन कापूस वाडगावकडे निघाले आणि रस्त्यातच गंगागिरी महाराज त्यांना भेटले. गंगागिरी महाराजांनी काळोबांचा यथेच्छ पाहुणचार केला. त्यांना काही दिवस आपल्याकडे ठेवून घेतले. काळोबा घरी परतल्यावर काही काळाने वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले. गंगागिरी महाराजांना ते निवर्तल्याची वार्ताही मिळाली.
महाराजांचे जनकल्याणाचे काम सुरूच होते. शके सतराशे नव्वद इसवी सन अठराशे अडुसष्ट सालापासून पुणतांबा येथील सभामंडपाच्या कामाला श्री गणेशा केला. प्रथम सभामंडपाचा दगडी तट तयार करण्याचा आरंभ केला. ज्याप्रमाणे वर्गणी येईल तसे बांधकाम करायचे असे ठरवले. जेव्हा कामाला प्रत्यक्ष सुरुवात केली तेव्हा त्यांना फार समाधान मिळाले. ते म्हणाले, नाही मठापती, नाही चाहुराची वृत्ती, नाही शिष्य शाखा, सांगू आयतीच लोका, तुमचे करीतो कीर्तन, गातो उत्तम ते गुण. शके सतराशे ब्याण्णव साली गंगागिरी महाराज छप्पन्न वर्षाचे होते. जातेगाव येथील अतिशय सधन शेतकऱ्याने आपला एकनाथ नावाचा मुलगा महाराजांना दान केला. त्याचा उद्धार करा म्हणून विनवणी केली. त्यावेळी एकनाथ आठ वर्षाचा होता. गंगागिरी महाराजांनी एकनाथास सात वर्ष नाऊरच्या शाळेत शिकवले. त्यानंतर नाथाभाऊस अभंगाचे अर्थ सांगितले. त्यांना चार पाचशे अभंग मुखोद्गत करून घेण्यास सांगितले आणि काही दिवसानंतर शेती करण्याची जबाबदारी त्यांना दिली. गंगागिरी महाराजांची फिरस्ती नेहमीच चालू असे. ते शक्यतो एका गावी दोन मुक्काम करीत नसत. त्यांचा भक्त आता फार मोठा झाला होता. कायम सोबत वास्तव्य करना करणारा व भेटायला येणारा भक्तजन यांची तारांबळ उडे. सर्वांच्या आग्रहास्तव ते एका ठिकाणी राहण्यास तयार झाले. ही वार्ता सर्वदूर पसरली. फिरस्तीमुळे महाराजांच्या नजरेखालून सर्व परिसर गेला होता. त्यांना गोदावरीने वेढलेल्या, पक्ष्यांनी हेरलेल्या, वृक्षवल्लींनी नटलेल्या बेटाचे स्थान आवडले. ही वार्ता वैजापूर तालुक्यातील सावकार श्री बचराल शेठ संचेती यांच्या कानावर गेली. त्यांना अत्यानंद झाला. गंगागिरी महाराज कुणाकडे काहीही मागत नाही. आपली जागा त्यांना आवडली हे आपले भाग्य. महाराजांच्या वास्तव्यासाठी जागा देणे म्हणजे पवित्र काम. मग त्यांनी गंगागिरी महाराजांना पासष्ट एकर क्षेत्र बेट महाराजांच्या नावावर केले. ते शक होते सतराशे पंच्याण्णव म्हणजे इसवी सन अठराशे त्र्याहत्तर. वयाच्या एकोणसाठाव्या वर्षी सराला बेट महाराजांना मिळाले. बेटाचा कारभार पाहण्यासाठी गंगागिरी महाराजांनी पंच कमिटी नेमली. शेतीच्या उत्पन्नातून भेटीसाठी येणाऱ्या भक्तांसाठी भोजनाचा खर्च तसेच संत वाङ्मयाच्या अभ्यासासाठी पाठशाला उभारली. येणाऱ्या भक्तांसाठी निवासाची सोय केली. बेटावर वास्तव्याला आल्यापासून म्हणजे वयाच्या साठाव्या वर्षानंतर त्यांनी एकांकित साधना कमी केली. ते तर आता सर्वज्ञान संपन्न झाले होते. सर्व ग्रंथ त्यांना मुखोद्गत होते. आपल्या झोळीतील ज्ञानरूपी माणिक मोती ते दोन्ही हातांनी समाजावर लुटत होते. ते सहज समाधी लावू शकत.
नामसप्ताहावर त्यांनी आपले लक्ष केंद्रित केले. त्यामुळे सप्ताहाची माहिती व व्याप्ती वाढली. सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्या रे होऊ नका रानभरी. तुकाराम गाथेतील अभंग महाराज सांगत. गंगागिरी महाराजांनी आता ज्ञानदानावर लक्ष केंद्रित केले. तत्कालीन साधू संतांच्या भेटी घेऊन ते विचारमंथन करीत असत. शके सतराशे नव्याण्णव साली आडगाव नांदेश्वर, तालुका येवला येथील एका मराठ्याने आपला मुलगा नामदेव गंगागिरी महाराजांना दिला. त्यावेळी तो पंधरा वर्षाचा होता. त्यास गीता सांगितली, ज्ञानेश्वरी वाचनास दिली.